हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Parnavi and baby Pratyush World. तर आजचा ब्लॉग खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आम्ही फिरायला देखील चाललो आहे आणि एक फोटोशूटसुद्धा आहे. पुढे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आमच्यासोबत आहेत हे अमित आणि स्वप्नाली, ह्यांचंच प्री वेडिंगचं शूट आहे वसई बीचवर. आणि फोटोग्राफरने आमच्यासाठी देखील वेगळा रूम बुक केला आहे, कारण आम्ही त्यांच्यासोबत आलो आहे. खरंच धन्यवाद फोटोग्राफरचे त्यासाठी. आणि फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे. आता इथे आम्ही तयारी करू आणि मग नंतर जाऊ बीचवर. तर आमची तयारी तर झाली आहे, आम्ही निघालो आहे फर्स्ट शूटला. ह्या ड्रेसिंगमध्ये स्वप्नालीचं फर्स्ट शूट असणार आहे. तुम्ही विचार करत असाल की मी का साडी घातली आहे वगैरे, पण बीचवर मला देखील असे साडी घालून फोटो काढायचे होते. मी माझीही भा हौस भागवून घेणार आहे त्यातच. So we both are ready.
Bye bye.
जे गेस्ट रूम होते त्यांना बाय बाय बोलून आम्ही तिथून निघालो आहे बीचवर जायला. आम्ही खूप छान नटलो आहे, तर आम्ही खूप जास्त एक्सायटेड होतो. ज्यांचं प्री वेडिंग आहे ते देखील नटलेत, पण आम्ही देखील नटलो आहे. मी पहिल्यांदाच असं काहीतरी करते, सो मी देखील जास्त एक्सायटेड होते. तर माझ्या बाळाने प्रत्युषने देखील ब्लॅक घातलं आहे, मी आणि ह्यांनी देखील ब्लॅक घातलं आहे. सो बघूया आता कसं शूट होतं आहे. बीचकडे जातानाचा रस्ता मुद्दामच शूट केला आहे, कारण जातानाचा रस्ताच इतका देखणा होता. नारळीच्या बागा आणि मस्त मस्त केळीच्या बागा, हे सगळं दिसलं की बीच नक्कीच पाण्याचं ठिकाण जवळ आहे हे लक्षण असतं. सो खूप सुंदर देखावे होते तिथे. बीचवर पोचलो आणि प्रत्युषसोबत स्वप्नालीला एक फोटो काढायचा होता.
फोटो काढते.
सो त्या दोघांनी पोज दिली आणि तेवढ्यात आम्ही तिथे आला मध्ये आणि मी त्याला जस्ट विचारलं की तुझं काय आहे काय आहे, तर तो लगेचच तिथून निघून गेला. किती क्यूट आहे ही मुमेंट. गाडीचे चालक आणि मालक गाडीचं पुरेपूर काळजी घेताना, लक्ष ठेवताना.
My princess.
मस्त. फोटोग्राफर त्यांचं सेटअप करतायत बीचजवळ, तोपर्यंत आम्ही आमचे आमचे फोटोज काढतोय, एन्जॉय करतोय, कारण ही आमच्यासाठी एक पिकनिकच होती. फायनली फोटोग्राफरने फोटोशूटला सुरुवात केली आहे आणि इकडे प्रत्युषला देखील एक मित्र भेटला आहे. फोटोग्राफर यांचाच तो मुलगा आहे, तो मित्र म्हणून भेटला आहे. तर ते दोघंजणं वाळूमध्ये खेळत आहेत आणि आम्ही एक ट्रक देखील आणलेला क्यूटसा. सो दोघं पण वाळूमध्ये मस्त एन्जॉय करतायत. उन्हाचा एवढं काय जाणवत नव्हतं कारण बीचवर खूप जास्त हवा होती. तुम्ही हवेचा आवाज ऐकलाच असेल. तर मी अशा प्रकारे आता काही शॉर्ट व्हिडिओज प्ले करणार आहे. ते शॉर्ट व्हिडिओज काढलेत प्रत्युषच्या वडिलांनी. माझी खूप इच्छा होती की असे व्हिडिओज बनव बनवायचे आणि मग त्यामध्ये गाणी टाकून असे रील्स क्रिएट करायचे. सो ती सगळे रील्स मी इंस्टाग्राम पेजवर माझ्या शेअर केलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईनच. तिथेच बीचवर मलाई कुल्फीचा देखील आम्ही आनंद घेतला आहे. खूप छान होती टेस्ट. आणि मग कारमध्ये ए सी चालू करून आम्ही कारमध्ये बसलो, कारण ऊन नंतर खूप जाणवत होतं. आणि कारचा हा असा आम्ही खूप मस्त मोठा राऊंड मारला आहे.
कुठे चाललोय आपण? कुठे ते लोक?
तर आता नेक्स्ट डेस्टिनेशन आहे स्पीडबोटमध्ये बसून फोटोज काढायचे आहेत. सो आम्ही पाण्यात चाललो आहे आणि थोडंसं खोलवर जाऊन मग तिथे बोट थांबवून मग फोटोशूट होणार आहे. So let's enjoy.
Okay, मेरे साथ में पकड़ के बैठना. हलतंय बाबा.
सर्व इकडे बघ.
इकडे बघा, इकडे बघा.
Up and down. Mobile पडले.
बापरे, भिजला मोबाईल.
तर अशा प्रकारे स्पीडबोटमधली मजा तर तुम्ही बघितलीतच, खूप जास्त मजा आली. मध्ये थोडं थांबवून फोटोज देखील काढले, पण लाटाच इतक्या जोरात येत होत्या खूप डीपमध्ये गेल्यामुळे, तर बोट सारखी हलत होती आणि मोबाईलमध्ये शूट करणं देखील कठीण होतं मला, म्हणून मी थोडंसंच दाखवू शकले. पण आम्ही खूप जास्त वेळ तिथे होतो, खूप मजा केली आणि मग नंतर फायनली आलो किनाऱ्यावर आणि पुन्हा पाण्यात थोडंफार खेळलो. आधी सकाळपासून जे आम्ही होतो ते बीचवर होतो, किनाऱ्यावर होतो, पाण्यात गेलो नव्हतो, सो साडी वगैरे खराब झाली नव्हती. आता मात्र सगळं खराब झालं आहे. सो आम्ही पुन्हा गेस्ट रूमवर गेलो आहे, कपडे चेंज केले, आंघोळी केली, मस्त फ्रेश झालो आहे आणि मेन म्हणजे दुपारचा लंच बाकी होता, तो लंच घेतला आहे आणि थोडंसं रेस्ट पण केलं आहे. आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या ठिकाणी आणि आमचं फोटोशूटचं दुसरं डेस्टिनेशन आहे वसई फोर्ट. आणि जाताना हा मस्त रोड मिळाला आहे जिथे सगळे वटवृक्ष आहेत दोन्ही बाजूला आणि त्याच्या ह्या पारंब्या मस्त लोंबकळत आहेत, छान रस्त्यावर आल्यात. आता वसईच्या फोर्टचं, किल्ल्याचं मी तुम्हाला थोडक्यात दर्शन देणार आहे. आणि आम्ही थोडं पुढे आलो आहे जिथे वसई फोर्टच्या आतमध्ये जो चर्च होता तो आहे, त्याचं दर्शन मी तुम्हाला आतून देत आहे. इथल्या गव्हर्मेंटने हा खूप छान मेंटेन केला आहे किल्ला पूर्णपणे आणि प्रत्येक दरवाजात एक वॉचमन आपण ज्याला बोलू शकतो ते आहे लक्ष ठेवण्यासाठी. इथे परमिशन नसते फोटोशूटसाठी, पण ती प्री परमिशन आपल्याला घ्यावी लागते तरच अलाउड करतात. आणि खूप छान आहे, मस्त आहे आतून. तर हे आहे सेकंड फोटोशूटचं दोघांचं ड्रेसिंग. अमितने पठाणी घातला आहे ब्लॅक कलरचा आणि तिने देखील ट्रेडिशनल मस्त कॉटनची साडी घातली आहे आणि दोघं पण खूप गोड दिसत आहेत. ह्या फोटोशूटमध्ये प्रत्येक ड्रेसिंगमध्ये जे काय फोटोज काढलेत किंवा जे शूट केलेत ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओच्या शेवटी. सो व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पाहत राहा. फोटोग्राफीसाठी जे काय लोकेशन्स निवडलेले ते तर छान होतेच, पण तिथे जे काय अरेंजमेंट्स करायच्या होत्या, लाईक आम्हाला चेंज करण्यासाठी कपडे, त्यानंतर थोडं रेस्ट करता यावं, पुन्हा लंच करता यावं, डिनर करता यावं, ह्यासाठी सगळ्या अरेंजमेंट्स त्यांनीच केल्या होत्या. त्यानंतर त्यासाठी लागणारी पूर्वतयारी, ज्या काय वस्तू त्यांचे वगैरे जे काय सगळे अरेंजमेंट्स फोटोग्राफरनेच केले होते. सो त्यांचं खरंच खूप कौतुक आहे या सगळ्यासाठी. त्यांची मेहनत तर दिसतेच आहे. तर ही सगळी मेहनत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे.
चला तर मग आम्ही निघालो आहे आजच्या दिवसातल्या तिसऱ्या लोकेशनवर. हे लास्ट फोटोशूट आहे आजच्या दिवसातलं आणि इथेच पोचायला आम्हाला संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचे सहा वाजून गेलेत. सो जे काय आम्हाला सनसेट हवा होता तो व्यवस्थित मिळालेला नाही आहे, तरी फोटोज खूप सुंदर आलेत, ते शेवटी मिळतीलच तुम्हाला बघायला. पोचता पोचता सनसेट होऊन गेल्यामुळे अंधार पडायला सुरुवात झालेली आणि त्यामुळे आम्हाला लाईटसाठी खूप जास्त स्ट्रगल करावं लागत होतं. तरी खूप जास्त सामान होतं फोटोग्राफरचं, त्यासाठी अरेंजमेंट्स होत्या, पण तरी देखील तिथे ते सगळं सेटअप करायला हवा देखील खूप होती, थंडी देखील खूप वाजत होती आणि ड्रेसिंग थोडंफार वेस्टर्न असल्यामुळे त्या दोघांना देखील ते सगळं पॉसिबल होत नव्हतं. पण तरीही आम्ही खूप जास्त मेहनत घेतली आहे, सगळ्यांनी मिळून खूप लाईट्स फोकस वगैरे अरेंज केलेत, पकडलेत. सो फोटोज खूप सुंदर आलेत.
संध्याकाळचे सव्वा सात आणि आम्ही लावतोय आमचा tent for the first time. इकडे बघा, आणि आम्हाला हेल्प करतायत दोघ जण.
त्या रीतीने आजचं फोटोशूटमधलं हे लास्ट आहे, टेंट लावतोय आणि मग त्यानंतर फोटोशूट संपणार आहे आणि मग आम्ही आपापल्या घरी जाणार आहोत डिनर करून. सो चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करा. प्लीज तुमच्या प्रतिक्रिया कळू दे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.